स्वच्छंद सामाजिक विकास संस्था ही गेली 5 ते 6 वर्षांपासून महिलांसाठी वेगवेगळे मनोरंजनात्मक आणि सामाजिक जबाबदारीचे भान ठेवून हिंदू संस्कृती जपून ठेवण्यासाठी दरवर्षी वर्षातून 4 कार्यक्रम सर्व सदस्य मैत्रिणींच्या सहकार्याने उत्साहात पार पाडतात. त्याचप्रमाणे यंदाच्या वर्षी देखील या कार्यक्रमांचे आयोजन 1 फेब्रुवारी 2019 रोजी मारुती मंदिर नंबर 3 पोदीगाव नवीन पनवेल येथे संध्याकाळी 5:30 वाजता आयोजित करण्यात आला होता. संक्रांत, हळदी कुंकू आणि 1 ते 5 वर्षातील मुलांसाठी बोरणहान व हळदी कुंकू व तिळगुळचे वाटप, चैत्रगौरी निमित्ताने हळदी कुंकू, मंगळागौरीचा कार्यक्रम, देवदिवाळी या निमित्ताने गाण्यांचा बहरदार कार्यक्रम यावेळी साजरा करण्यात आला. महिलांना हक्काचे व्यासपीठ देण्यासाठी स्वच्छंद सामाजिक विकास संस्था ही नेहमीच अग्रेसर आहे.
ते मी थोडेसे तुम्हाला एक सांगते की काय प्रकारची टेक्स्चर असतं, जेणेकरून प्रत्येक स्त्रीला कळावं की आपली त्वचा ही कुठल्या प्रकारच्या घटकात मोडते. वाताची जी त्वचा असते ती साधारण थोडीशी रुक्ष असते. त्याच्यावर एक आपण म्हणतो ना की रेषा, म्हातारपणात ज्या रेषा येतात त्या खूप कमी वयाच्या स्त्रियांमध्ये पण दिसतात किंवा कमी वयाच्या, हां बरोबर, सुरकुत्या लवकर पडणं हे त्या त्वचेचं. आणि एक पातळ त्वचा असते, म्हणजे आपण म्हणतो ना की मला स्किन ॲलर्जी पटकन होते आणि मला एकदम काही म्हणतात ना लेडीज, मला सेन्सिटिव्ह स्किन आहे, तर ती थोडीशी वाताच्या त्वचेकडे जाते. तर त्या स्त्रियांच्या दृष्टीने आता ह्यांची काळजी कशी घ्यायची ते आपण पुढे बघू. आधी मी लक्षणं सांगते थोडीशी तुम्हाला. पित्ताची जी पित्त प्रकृतीच्या व्यक्तींची किंवा स्त्रियांची जी त्वचा असते ना त्याच्यावरती साधारणतः त्याला एक गोरीशी झळक असते, म्हणजे गोऱ्या स्त्रिया जनरली पित्ताच्या असतात असं आम्ही मानतो. त्याच्यानंतर त्याची त्वचा जी असते ना ती लालसर, त्याला एक हे असतो, रेघ असतो, तीही त्वचा थोडीशी पातळ असते, पण त्याच्यावर पुरळ उठणं ही जी प्रवृत्ती आहे ती पटकन होण्यासारखी असते. आणि जी कफवाल्यांची त्वचा असते ती साधारण एक जाडसर असते, त्याला छान एक अशी स्निग्ध तुकतुकी असते, सुंदर असते त्वचा एकदम. आणि ते लोक ना म्हातारी झाली ना तरी त्यांची त्वचा अशी दिसत नाही की हा बाबा ही म्हातारपणाची त्वचा आहे, एवढी ती घट्ट आणि छान असते. तर या तीन प्रकारच्या त्वचेची काळजी आपण प्रत्येक सीझनमध्ये कशी घेऊ शकतो? साधारण एक वाताच्या त्वचेच्या लोकांना रुक्षता लवकर येत असल्यामुळे एक मॉइश्चरायझर जास्त लावणं किंवा तेलाचा प्रकार, तेल, साधं तिळाचं तेल पण त्वचेसाठी प्रचंड उपयोगी पडतं, तर ते लावणं. आणि हिवाळ्यात तर हे सतत रोज करणं गरजेचं आहे. आता प्रॅक्टिकल इश्यूज ज्या वर्किंग लेडीज असतात त्यांना येतात की रोज आम्ही तेल लावून कसं काय बाहेर पडणार, हा आहे. तर एक साधं सोपं हे असतं की तुम्ही बाहेर पडताना त्याच्यावर डस्ट बसत नाही आणि ते क्लीन होऊन जाते त्वचा. तर एक तिळाचं तेल लावणं वाताच्या प्रकृतीच्या व्यक्तींसाठी खूप चांगलं असतं. पित्ताच्या प्रकृतीच्या व्यक्तींसाठी जी तेलं असतात वेगवेगळी, तर त्याच्यामध्ये तुम्ही जर हां, पाठव तिला, पाठव इकडे. सारखी पण हे ज्या गोष्टी असतात, कारण त्यांची स्किन ऑलरेडी खूप चांगली असते. सो ती जी तेलं असतात किंवा त्यांना आम्ही जे तेलं देतो लावायला, तर त्याच्यामध्ये त्रिफळासारख्या ज्या वृक्ष गोष्टी असतात त्या टाकून दिल्या जातात. तर ह्या आपल्या स्किनचा टाईप तुम्ही ओळखा आणि त्याच्यानुसार आपल्या स्किनची काळजी कशी घ्यायची. आता आहार विहार कसा असावा, जनरली ज्यांना वाताचे रोग होतात त्यांच्यामध्ये शिळं अन्न, बटाटी, वांगी ही जे पदार्थ आहेत ते त्यांच्यासाठी चांगले नाहीत. साधे सांधेदुखी हा पण एक वाताचा विकार आहे. सो स्किनसाठी जे तुम्ही पथ्य पाळणार आहात ते सांधेदुखीसाठी किंवा इतर आजारांसाठी पाळणं गरजेचं आहे. पित्ताच्या व्यक्तींना, पित्त प्रकृतीच्या ज्या व्यक्ती असतात त्यांना तिखट, तेलकट हे खाल्ल्यावर हमखास त्रास होतो. त्याच्यामुळे त्या गोष्टी कमी ठेवल्यात तर त्याचं रिफ्लेक्शन तुमच्या त्वचेवर आणि केसांवर पण दिसतं. कारण पित्त प्रकृतीच्या व्यक्तींचे केस लवकर पांढरे होणं आणि ते गळणं हे लवकर खूप कमी वयामध्ये सुरू होतं. सो एक आंबट पदार्थ, खारट पदार्थ, तिखट पदार्थ कमी ठेवलेत आहारामध्ये तर त्याचा तुमच्या प्रकृतीच्या दृष्टीनेच तुम्हाला खूप चांगला उपयोग होईल. आणि कफाच्या व्यक्तींना साधारणतः सगळे पदार्थ सूट करतात आणि त्यांची प्रकृती पण खूप चांगली राहते. आता ह्या पुढे स्किनच्या दृष्टीने आपण एक आहार पाहिला, थोडंसं आपण काय लावू शकतो ह्या दृष्टीने पाहिलं.
त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या डॉक्टर सौ सायली गावणकर या प्रामुख्याने उपस्थित होत्या. त्याचप्रमाणे स्वच्छंद सामाजिक विकास संस्थेच्या अध्यक्षा सौ नीता घाटुगडे, सुलभा मोरे, स्वाती गरुड, संध्या भुजबळ, माया देसाई, प्रीती भुजबळ, नंदाताई भुजबळ तसेच सर्व महिला मैत्रिणी आणि वार्ताहर सौ रुपालीताई शिंदे या प्रामुख्याने उपस्थित होत्या. Bureau report Panvel, Panvel Varta.